तर आज आहे धर्मनाथ बीज आणि आज आपल्याला गुरुमाऊलींनी एक सेवा सांगितलेली आहे करायची आणि ती आपल्याला करायची आहे. तुम्ही केंद्रात करू शकता किंवा घरी पण तुमच्या पद्धतीने तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही सेवा करू शकता. फक्त नियम असा आहे की जेवण करायच्या अगोदर ही सेवा करायची आहे, तुम्हाला जेवण करून ही सेवा करायची नाही आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे धर्मबीज आणि धर्मबीज आपण कशी साजरी करायची ती थोडक्यात माहिती बघणार आहोत. बघा, श्री धर्मनाथ महाराजांचा बीजोत्सव म्हणजेच माघ शुक्ल द्वितीया या दिनी श्री धर्मनाथ महाराजांचा दीक्षा विधीचा दिवस. श्री गुरु गोरक्षनाथ महाराजांनी हा सोहळा इतका भव्य दिव्यरित्या साजरा केला की जणू इंद्र दरबारांच्या सोहळा सर्व देवादी जमले होते. त्या कारणाने त्याच वेळी श्री गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथास आशीर्वाद दिला की तुमच्या दीक्षेचा दिवस धर्मनाथ बीज म्हणून साजरा केला जाईल. या दिवशी जो कोणी मनोभावे हे व्रत करेल त्यांच्या घरात धनसंपत्ती, अन्नधान्य, आरोग्य आणि माझा आशीर्वाद लाभेल हा उपदेश केला. तेव्हापासून हा सोहळा साजरा केला जातो. या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. बीज दिवशी नाथ बाबांची पूजा करावी. आपण जी काही आज सेवा करणार आहोत ते आपल्याला नवनाथांचं पारायण करायचं आहे. नवनाथ आपल्याला माहिती आहे की आपल्यावर जर काही बाहेरची बाधा झाली किंवा बाहेरची काही नजरदोष झालेला असेल, घरामध्ये सारखी किटकिट होत असेल तर आपण नवनाथाचं पारायण करायला आपल्याला महत्त्व दिलेलं आहे. कारण यामुळे आपल्या घरातले जे काही दोष आहेत ते निघून जातात. कारण नवनाथांची सेवा खूप जास्त प्रभावी आपल्यासाठी ठरत असते. नवनाथाचा मोठा पण ग्रंथ आहे, पण आपल्याला गुरुमाऊलींनी छोटा 700 श्लोकी ग्रंथ उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचंच पारायण आपल्याला आज करायचं आहे. आणि हे पारायण तुम्हाला घरी तुम्ही कधीही करू शकता, फक्त जेवण करायच्या अगोदर तुम्हाला हे पारायण करायचं आहे. दिवसभरातून कधीही सेवा करायची आहे. आज ही सेवा तुम्हाला करायची आहे. नवनाथाचा ग्रंथ बघा दिसायला असा दिसतो. तुम्हाला केंद्रामार्फत किंवा धार्मिक दुकानात कुठेही हा छोटा ग्रंथ मिळून जातो. मोठा 1-1.5 तासामध्ये याची सेवा होते आणि एका बैठकीमध्ये पूर्ण पारायण त्याचं करायचं आहे, उठायचं वगैरे नाही आहे. पूर्ण एकूण 9 अध्याय आहे त्याचे. तर 1-1.5 तास पण खूप झाला, जास्तीत जास्त 1-1.25 तासात तुमची ही सेवा होते. तर तुम्ही ही सेवा आज दिवसभरातून नक्की करा, कारण ही गुरुमाऊलींनी आपल्याला सेवा सांगितलेली आहे. तर आणि आपल्याला जर काही बाहेरची बाधा असेल किंवा नजरदोष झालेला असेल, एखाद्या घरामध्ये व्यक्ती सतत आजारी पडत असेल, घरामध्ये सतत किटकिट होते, घरातल्या व्यक्तींचे मन एकत्र होत नाही, त्यांचे विचार मिळत नाही, अशा वेळेस जर आपण ह्या ग्रंथाचं पारायण म्हणजे एकूण 36 पारायणं केले, रोज एक पारायण करायचं असेल, 36 दिवस 36 पारायणं करायचे, 9 मुलांना जेवू घालायचं, त्याचं उद्यापन करायचं त्या पारायणाचं. आणि हे पारायण करते वेळेस काय नियम पाळायचे? जर तुम्ही 36 पारायणं जर करत असाल तर आपल्याला काय त्याचे नियम पाळावे लागतात. प्रत्येक याला पारायणाला नियम पाळत असतो. हे तुम्हाला पारायण करते वेळेस पाळायचे. बघा, तुमच्या घरामध्ये हे दोष जर असतील तर तुम्ही नक्की याचे पारायण करून बघा, खूप जास्त याचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. 36 पारायण कसे करायचे? आपण जेव्हा पारायणाला बसतो, अर्थात जे काही जागा आपण ज्या जागेवर पारायणाला बसणार आहोत तिथे जागा स्वच्छ करून घ्यायची. ग्रंथ एकाच ठिकाणी मांडायचा, ग्रंथ उचलायचा नाहीये. जो व्यक्ती पारायण करतो त्याने रोज स्वच्छ कोरे वस्त्र घालायचे, त्याचबरोबर संध्याकाळी घोंगडीवर झोपायचं. दत्त महाराजांची आरती म्हणजे ग्रंथाची आरती करायची, दत्त महाराजांची आरती करायची. आणि तुम्हाला जर हे पारायण करते वेळेस काही अडीअडचणी जर आल्या तर इतर घरातल्या इतर कोणालाही तुम्ही वाचायला लावू शकता, कारण हे 36 पारायणं म्हणजे एक महिन्याच्या वर आपल्याला हे पारायणं जातात. त्याच्यामुळे हे पारायणं करते वेळेस महिला जर करत असेल तर तिला अर्थात मासिक धर्म येतोच, त्याच्यामुळे ते 2-4 दिवस तुम्ही इतर कोणाला घरात जर वाचत असेल तर तुम्ही वाचायला लावा, किंवा नंतर 4 दिवस पूर्ण तुमचे 4-5 दिवस कंप्लीट झाले तर तुम्ही कंटिन्यू पुढे करू शकता. कारण आपण घरातल्या व्यक्तींना जास्त फोर्स करू शकत नाही की तुम्ही वाचाच म्हणून. जर कोणी मनापासून जर वाचत असेल, हो मी वाचतो म्हणून, तर त्यांना वाचायला लावा, नाहीतर मग तुम्ही कंटिन्यू करा. हे पारायण करते वेळेस अगोदर काय सेवा घ्यायची बघा. कोणताही ग्रंथ आपण डायरेक्ट सुरू करत नाही, आपल्याला आधी काही सेवा घ्यावी लागते. तर आपण आसन एकच ठेवायचं, आसनावर बसायचं, आसन फाटकं तुटकं नसू नये, पूर्वेकडे तोंड करून याचं पारायण करायचं. तुम्हाला जर 36 पारायण तुम्हाला करत असाल तुम्ही तर संकल्प करायचा. त्याच्यानंतर पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, त्याचबरोबर गणपती अथर्व शिष्य घ्यायचं आणि पारायणाला सुरुवात करायची. तर असं याचं पारायण करायचं आहे. तर ह्या ग्रंथाला आपण नैवेद्य काय दाखवायचा? आता तुम्ही जर 36 पारायणं करत असाल तर तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे, 9 मुलांना जेवू घालायचं आहे. अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर उपवास त्या दिवशी आला नाही पाहिजे. शुभ दिवस पाहून तुम्ही त्याचं उद्यापन करा. 9 मुलांना जेवू घालायचं. जेवणामध्ये तुम्हाला मुगाची डाळ आणि तांदूळाची खिचडी करायची, त्याचबरोबर घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही, आंबील किंवा आंबिलाच्या जागेवर ताक जरी ठेवलं तरी चालतं, आणि गोंधळ्याची खीर, असा महानैवेद्य तुम्हाला म्हणजे आज नैवेद्यामध्ये हे पदार्थ करायचे आहे. पूर्ण जर नाही पदार्थ करता आले त्याच्यामधले जे काही शक्य होतील ते पदार्थ करा.
तर आज धर्मनाथ बीज
यानिमित्त आपण याचं पारायण करणार आहोत. तर तुम्ही या ग्रंथाला नैवेद्य घुगऱ्या आणि आंबील, आंबील नाही करता आलं त्या जागेवर ताक ठेवायचं आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि उडदाचे वडे. तर 36 पारायणं करायच्या वेळेस पण तुम्हाला असंच पारायण करायचं आहे, पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे एका दिवशी. नवनाथ म्हणजे हे दत्त महाराजांचे शिष्य आहेत आणि आपण यांची सेवा जर केली तर अर्थात दत्त महाराजांची आपल्यावर अखंड कृपा होत असते, स्वामींची आपल्या अखंड कृपा होत असते आणि आपल्या आयुष्यामधले जे काही अडीअडचणी आहेत त्या दूर होत असतात. पारायण करायचं आहे कारण ही सेवा आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. तर दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.